महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या मान्यतेने अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघ आणि श्रीगोंदा तालुका कुस्तीगीर संघ यांच्या मान्यतेने अहिल्यानगर जिल्हा महाराष्ट्र केसरी संघ निवड चाचणी कुस्ती स्पर्धा आज शनिवार दिनांक सतरा एक दोन हजार सव्वीस रोजी श्रीगोंदा येथील टाकळीकडे वळीद या गावी मोठ्या उत्साहात पार पडली. या सर्व कार्यक्रमाचे नियोजन आयोजन युवा कार्यकर्ते वैभवदादा सुपेकर यांनी केले. यावेळी या कार्यक्रमासाठी श्रीगोंदा मतदारसंघाचे भाग्यविधाते तथा माजी वनमंत्री, गृहमंत्री व सात वेळा पालकमंत्री पद भूषवलेले श्रीगोंदा नगरीचे सुपुत्र नामदार बबनदादा पाचपुते हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तर यावेळी कर्जत येथील घुले साहेब, उपसरपंच, चहाचे मालक व तसेच यावेळी उपस्थितमध्ये डी वाय एस पी कर्जत विभाग लोखंडे साहेब, तसेच राज्यातील अनेक महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी यावेळी उपस्थित होते. कॅमेरामन राजेंद्र जाधवसह मी अहिल्यानगर जिल्हा प्रतिनिधी विजय शिवगजे.